देलवडी येथे पिकअप आणि युनिकॉर्न यांचा भीषण अपघात. दौंड तालुक्यातील देलवडी या गावी दिनांक 10 रोजी रात्री युनिकॉर्न मोटरसायकल व पिकअपचा गावाच्या मुख्य चौकात भीषण अपघात झालाय, ज्यामध्ये गावातील तरुण भाऊसाहेब पांडुरंग बंड यांचा जागीच मृत्यू झालाय. त्यामुळे संपूर्ण देलवडी गावावर शोककळा पसरली आहे. बाजारपेठेतील पूर्ण व्यवहार बंद आहे. देलवडी गाव हे वाघोली ते नांदगाव अष्टविनायक महामार्गावरील भीमा नदीच्या किनारी वसलेले गाव आहे. गावाच्या चौकात संबंधित विभागाने दिशादर्शक फलक लावावे, आवश्यक त्या ठिकाणी गतिरोधक बसवावे अशी ग्रामस्थांची मागणी आहे. आता पाहूया या मागणीला कितपत प्रतिसाद मिळतो, की या मागणीला केराची टोपली दाखविली जाते की काय. महाराष्ट्र माझा न्यूज, दौंड शहर प्रतिनिधी विकास साळुंके.